राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. panvelमध्ये अ, पळस्पे फाटा ते जे एन पी टी हा महामार्गावरती नांदगाव ब्रिज नावाचं एक अ, फ्लायओव्हर आहे. त्या फ्लायओव्हरवरती जे खड्डे पडलेले आहेत त्या खड्ड्यांमुळे एका चोवीस वर्षाच्या तरुणीचा अ, धक्कादायक मृत्यू झालेला आहे. तुम्हाला माहिती आहे, नवी मुंबईला जो अ, नवी मुंबई म्हणजे जे एन पी टी आणि पुणे मुंबई एक्सप्रेस जोडणारा J N P T highway तयार झालेला आहे. त्या हायवे आत्ता नुकताच तयार झालेला आहे, नवीन हायवे तो महा-, महामार्गाच्या अंतर्गत येतो, एन एच आयच्या अंतर्गत. आणि त्या हायवेवरती एवढे भयान पद्धतीने खड्डे पडलेले आहेत ना, आपण त्या साईडला कधी गेलोत ना तर तुम्हाला नक्की त्याचा एक वेगळा व्हिडिओ बनवून मी तुम्हाला दाखवेन की कशा पद्धतीचे ते खड्डे पडलेले आहेत. आणि त्या खड्ड्यावरती मानसी रोकडे नावाची आपली चोवीस वर्षाची तरुणी, अ, रविवारी रात्री पावणे पाचच्या दरम्यान माथेरानवरून येत होती. तिचा एक मित्र आदेश लाड नावाचा, अ, मित्र होता, तो भायखळ्याला राहतो अशी बातमी मिळते आपल्याला. आणि भायखळ्याच्या, अ, घोडपदेव म्हाडा व-, वसाहतीमध्ये राहतो आदेश लाड नाव त्या मित्राचे. तो मित्र आणि मानसी रोकडे नावाची ही तरुणी, अ, माथेरानवरून आपल्या मुंबईच्या दिशेने येत होती. आणि त्या ठिक त्यावेळेला पावणे पाचच्या दरम्यान गो आपला नांदगाव ब्रिजवरती ज्या खड्डे पडले त्या खड्ड्यामध्ये त्यांची दुचाकी अडकली आणि अडकल्यानंतर ते उजव्या साईडला पडले दोघंही. तेवढ्याच वेळात पाठीमागून ना भरधाव वेगाने येत असलेला कंटेनर, त्या कंटेनरच्या चाकांखाली मानसीची मान, हात आणि पाय म्हणजे पूर्ण बॉडी त्या ट्रकच्या खाली गेली आणि त्या, अ, चोवीस वर्षाच्या तरुणीचा जागीच मृत्यू झालेला आहे. रविवार संध्याकाळी पावणे पाचची बातमी. आता पोलिसांनी, अ, ट्रक चालकाचा शोध घ्यायला चालू केलेला आहे. ट्रक चालकाची काय चुकी याच्यामध्ये? अहो, नवी मुंबईचे रस्ते खड्डे, अ, खराब झालेले आहेत, एन एच आयची तुम्ही वाट लावा, तुम्ही ट्रक चालकाच्या पाठीमागे काय जाता? आपण नवी मुंबई, panvel शहर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा, अ, दाखल झालेला आहे. आपण, अ, त्यांच्याशी बोलायचा प्रयत्न करू आणि, अ, ना ह्या एन एच आयच्या ज्या ब्रिजवरती, ज्या हायवेवरती हे खड्डे पडलेले आहेत ना, ह्या खड्ड्यांचा देखील तुम्हाला मी एक व्हिडिओ नक्की बनवून तुम्हाला दाखवीन. ही जस्ट इन्फॉर्मेशन आहे. अ, panvel शहर पोलिसांकडे ह्या गोष्टीचा, ह्या, अ, ह्याचा गुन्हा दाखल झालेला आहे. आपण panvel शहर पोलिसांशी संब-, संपर्क करून विषय काय आहे तो समजून घ्यायचा प्रयत्न करूया. मानसी रोकडे नावाची जी तरुणी ही नक्की कुठली आहे ते तर आपल्याला अजूनपर्यंत माहिती समजलेली नाही, परंतु आदेश लाड नावाचा जो मुलगा आहे तो तिचा मित्र होता आणि हे दोघं जण माथेरानवरून येत असताना हे झाले. आदेश लाड हा, अ, घोडपदेव या म्हाडा वसाहतीमध्ये राहतोय. ट्रकचा नंबर वगैरे दिलेला आहे की त्या गोष्टीची काय गरज नाही मला वाटतं. आपण पोलिसांशी संपर्क साधूया. तोपर्यंत या खड्ड्यांमधून किती लोकांचा मृत्यू झाल्यानंतर महाराष्ट्र शासनाला किंवा ह्या संबंधित, अ, संस्था ज्या आहेत, संबंधित हे महान, अ, आपले एन एच I असेल किंवा इतर, अ, संस्था ज्या आहेत, ह्या संस्थांना कधी जाग येणार आहे आणि प्रशासन ह्या संस्थेला का जाब विचारत नाही या खड्डे पडल्यामुळं, ह्याचं प्रश्नाचं उत्तर सरकारला डेफिनेटली द्यावं लागेल. तुम्ही मला कमेंट करून उत्तर सांगा आणि तुम्ही मला कमेंट करून प्रतिक्रिया तुमची नक्की द्या. जय शिवराय, जय मल्हार.